छत्रपती संभाजी महाराज यांच्या 368व्या जयंतीनिमित्त शुभेच्छा. शुभेच्छुक शहीद अशोक कामटे विचारमंच, संस्थापक अध्यक्ष योगेश कुंदूर, मित्र परिवार. सोलापूर महानगरपालिका परिवहन मंडळाचे राजेंद्र चौक बस डेपो जवळील महिला बुर्ला कॉलेज समोर उघड्या अवस्थेत असलेल्या बसमध्ये पुणे येथील स्वारगेट ST बस स्थानकावर घडलेला प्रकार सोलापुरात घडू नये ही आशा व्यक्त करताना शहीद अशोक कामटे विचारमंच अध्यक्ष योगेश कुंदूर.
करोडो रुपयाचा निधी सोलापूरच्या विकासासाठी आलेला असताना सुद्धा फक्त सोलापूरकरातील अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे असे हलके बसेस सोलापूरला त्या अधिकाऱ्यांनी घेतले. एवढ्या मोठ्या बसेसची सोलापूरला आवश्यकता नसताना सुद्धा आता धूळ खात पडलेलं आहे. ते नेमकं बुर्ला कॉलेजसमोर, महिला कॉलेजसमोर आहे. नुकतीच पंढरपूर, सॉरी, पुण्यामध्ये एक अशी घटना घडली होती की त्या बसेसमध्ये काहीतरी चुकीचा प्रकार घडला होता. तो प्रकार भविष्यात सोलापूरमध्ये घडेल अशी शंका असू शकते. मग सोलापूर महानगरपालिकेला जाग कधी येणार आणि सोलापूर महानगरपालिका या बाबतीत विचार कधी करणार आहे? परिवहन व्यवस्था सुधारणार आहे की नाही? आणि अशा कॉलेजसमोर अशी मोकळी बसेस जर पडत असतील तर भविष्यात महिलांना सुद्धा या बसेसचा धोका निर्माण होऊ शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.